आषाढी एकादशी सोहळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. राज्याच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी यात्रा सोहळ्यादरम्यान पालखी आणि दिंडीच्या माध्यमातून पंढरपूरमध्ये येत असतात. पांडुरंगाचे दर्शन व भेट ही एकमेव आस भाविक भक्तांना राहत असते. समतेचे प्रतीक असणारा हा यात्रा सोहळा संपूर्ण जगभरात नावलौकिक मिळवत आहे. आषाढी एकादशीच्या मंगलमय पर्वादरम्यान पांडुरंगाच्या चरणी लीन होण्याची इच्छा सर्वांनाच असते, परंतु काही कारणांमुळे ती इच्छा अपूर्ण राहत असते. देवाचे दर्शन दुरून झाले किंवा विठ्ठलाचा प्रसाद जरी मिळाला तरी भाविक भक्त समाधानी होत असतात. याच प्रांजळ भावनेतून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार समाधान आवताडे यांनी पावसाळी विधिमंडळ अधिवेशनादरम्यान महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांची भेट घेऊन त्यांना विठ्ठलाचा प्रसाद दिला. एवढेच नव्हे तर विधिमंडळातील सर्व सहकाऱ्यांनाही प्रसादाचे वाटप केले. याचबरोबर विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचीही भेट घेऊन आमदार आवताडे यांनी त्यांना आणि विधिमंडळातील त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विठुरायाचा प्रसाद भेट दिला. या प्रसादामुळे विठ्ठलाची अप्रत्यक्ष भेट आणि कृपाशीर्वाद मिळाला असल्याची अनुभूती सर्वांना आली असल्याचे आत्मिक समाधान सर्वांच्या चेहऱ्यावर पाहावयास मिळाले. आमदार समाधान आवताडे यांनी आपल्या सोशल मीडियावर याबाबतची पोस्ट शेअर केली असून आमदार आवताडे यांच्या पोस्टला अनेक लाईक मिळत असून आवताडे यांनी दाखवलेल्या या सामाजिक बांधिलकीचे मोठे कौतुक केले जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.